विमलताईनं बनवून दिले एकदम. विमलताईनं काय म्हणते रे याला, काय म्हणते भाऊ?
इडली.
इडली इडली
इडली
इडली. पहा म्हणे हे
इडली चटणी.
इडली चटणी.
खूप चांगलं आहे, साधे कशी नसे हे बा असे. हा. मी ना आम्हाला नाश्ता नाही दिला, मला म्हणे तिकून आल्या खा म्हणे, पण माई आता एवढी नजर खर मीच खाऊन पाहते एक वेळा. हा हा काय टेस्टी आहे रे, खरंच ही पोरगी खूप चांगली आहे विमलताई.
वा,
हं.
इडली स्पेशल.
पहा रे पोरांनो, आपल्या आईला आईची आईला तब्येत खराब असताना तिची सेवा करा.
हा. हाव.
अरे ही होती म्हणून आपण आहो रे, याची काळजी घ्यायची आपल्या आईची.
हा.
या वयात तिचं कोणी नसते रे, तिला पैसा नाही पाहिजे.
हाव.
मी जेव्हा जेव्हा पैसा देतो रे हिला, हे पैशाची भुकेल नाही रे, हे तर अब्जोपती आहे, करोडपती आहे माझी आई.
हाव.
पण हे पैसा देणं महत्त्वाचं नाही, पण तिला वेळ द्या, थोडंसं वेळ द्या, तिच्यावर प्रेम करा रे. असं नाही म्हणत का तिच्यावरच प्रेम करा, तुमच्या बायकोवर प्रेम करा. हां, तुमची कोणती एखादी प्रेमिका असेल तर तिला वेळ द्या रे. तिला वेळ नाही दिला तर चालते. उदाहरणार्थ मी पण कधीच कोणाला वेळ देत नाही, फक्त आईला देतो रे. सर्वांना वेळ द्या, पण आईला जास्त द्या, बिचारी ते चांगली राहील. हां, शेवटच्या क्षणाला ते म्हटलं पाहिजे का माझे पोरं खूप छान आहे रे. हां, काही असो बायकोचं ऐकतात, पण शेवटच्या क्षणाला माझ्यावर प्रेम केलं रे असं तरी तिनं म्हटलं पाहिजे रे.
हा.
तिला काही अपेक्षा नाही तुमच्याकडून, पैसा नाही काही नाही, फक्त ती तुझ्याच हाताने जेवतो का? अरे वा वा, म्हणजे आईची तब्येत चांगली झाली असं मी समजतो. घे मा.
अरे वा, तुम्ही सुरुवात केली.
हा ठीक आहे मग. हा असा इडली खा मा, खूप चांगले पोरं आहे तुझे, नातू चांगले आहे, मी तर सर्वात चांगला. अरे एक गोष्ट लक्षात ठेव, तू चांगली दिसली ना मी एकदम गोरा आणि स्मार्ट दिसतो. तू बिमार पडली ना तर माझाच चेहरा पडला
हा.
पाणी घे, हे घे, जैसे उठे पाणी फेके.
आहे ना रे. अभि अभि तू म्हणे ना मा तू म्हणे ना मामा तुम काले हो गिर गए, तो मैं काला क्यों गिरा? मेरी मम्मी बीमार होने के बाद कौन सा बेटा स्मार्ट दिखेगा? अब देख मैं मेरी मम्मी अपने हाथ से खा रहे तो मैं कितना गोरा दिख रहा हूँ, दिख रहा ना?
हाव.
हा ये आई स्टाईल. म्हणून तू आई कधी हसत खेळत राहत जा, नाराज होऊ नको आणि मनाचं नाही आणि झोप नाही येत म्हणतं तू मस्त झोपून राहायचं. श्वास घेणे श्वास सोडणे. काय नाही आता नाही जात, आता नाही जात, आता होय मग असं म्हणशील का असं नाही म्हणायचं मग, नाही तर माझा चेहरा काळा काळा कोण पाहिजे, तू आहे म्हणून मी आहो.
आणि जातो म्हणते, आता जातो म्हणते, बस ते झोप दाखवतो. जातो.
हां ठीक आहे मग.
झोपच गेली.
झोप झोपत झोप गेली.
आ झोप गेली तर काय होत नाही, ध्यान करायचं.
आता या वयात कुठे झोप पाहिजे?
झोप गेली.
हां
झोप उडली.
आता जागरण करायचं.
झोप उडली ना उडू गेली, काही होत नाही.
गुडू गेले ते चांगलं ध्यान साधना.
ठीक आहे मग,
हे आलं.
बंद.